नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण चाळीसगाव बाजारात आलेलो आहे आणि संपूर्ण चाळीसगाव बाजारातील जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे आणि आजच्या त्यांच्या जोड्यांच्या किमती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती जोड्या धावणीला?
आज तीन जोड्या आहेत.
तीन जोड्या आहे का?
हो
संपूर्ण नवा माल आहे.
हो, नवा माल.
आज जोड्या कावर कमी आणल्या आज?
जोड्या काय आता पोळ्याचा सोमवारचा पोळा होता ना, त्याच्यामुळे आपण बाजारला गेलो नाही.
हा, बाजारला गेलो नाही, पण क्वालिटीच्या जोड्या आहे या तिघी.
हो,
या जोडीची काय ऑफर आहे?
जोडीचे सांगायला फक्त एक लाख एकवीस हजार.
फक्त एक लाख एकवीस हजार रुपये किंमत आहे जोडीची. जोडी एकदम मोठ्या मापाची आहे. गरीब आहे का एकदम?
एकदम गरीब.
एकदम गरीब आहे. कामाला गाड्या वाखराला कामाला चालू आहे, एकदम ओके.
चालू आहे गाड्या वगैरे. हो,
तिचे फायनल काय होईल द्या घ्यायचे?
करून टाकू गिराईक आल्यावर एक दहाला देऊन टाकू.
गिराईक आल्यावर करून टाकू, एक लाख दहाला देऊन टाकू. या समोरच्या जोडीचे
त्याचे नाव पंच्याण्णव हजार सांगा.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. दाताला
दाताला आता आवारी होईल.
हवारीवर आहे, करदात हवारीवर आहे. शेवट द्या घ्यायचे काय होईल हिचे?
नव्वद हजार देऊन टाकू.
नव्वद हजारला देऊन टाकू, अजून कमी जास्त करू.
आता आल्यावर कमी जास्त करून घेऊ.
कामाला चालू आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे.
हो,
इडून पुढं आता माल कसा राहील?
जास्त राहील आता ते ऊसतोडीवाल्यांसाठी.
ऊसतोडीसाठी जास्त राहील माल.
आता मोठले बैल राहील.
पुढच्या हप्त्याला चांगले पंधरा वीस जोड्या राहतील अजून.
हो, हा एक गोरा आहे, तो पण आणला या इकडे.
हा, अजून एक गोरा आहे मित्रांनो, स्पेशल शर्यतीसाठीचा, स्पेशल टांग्यासाठी का?
हा नाही, आता टायरावाल्याला देऊ त्यांना.
टायऱ्यावाला ना
हा, वाळू टायरला चालू आहे तो.
वाळू टायरला चालू आहे, टायर गाडीला चालतो बा,
हो, जोडून देऊ आपण त्याला.
जोडून देणार आहे मित्रांनो, टायर गाडीला चालू आहे. दाताला काय?
दाताला आता दिसतोय
दाताला पूर्ण झालेला आहे आता.
पुरा झालाय आता.
काय किंमत काय?
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. व्यवहारात बसल्यावर करून टाकू कमी जास्त.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून टाकू. सांगायला पंच्याहत्तर हजार आहे, पूर्ण झालेला आहे दाताला, टायर गाडीला चालू.
किती बी भारी बैला सांग झोपून द्यायची बोली त्याला.
हा,
किती बी भारी बैला सांग झोपून द्यायची बोली त्याला.
झोपून द्यायची पूर्ण बोली आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर दादा भाऊला कॉल करा. दादा भाऊ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दादा बोराडे, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
हा चालेल भाऊ, धन्यवाद. शकता मित्रांनो, आपण करण भाऊ यांच्या दावणीवर आलेलो आहे आणि त्यांच्या जोड्यांच्या किमती बघूया. माल कमी दिसतोय लय, सहा बैल आहे, तीन जोड्या आहे.
हा, सहा बैल आहे भाऊ. तीन जोड्या आहे. हा,
काय सांगताय जोडीचे?
यस सांगायला एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये जोडीची किंमत आहे का?
हा, दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे. कामाला चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे.
गरीब आहे एकदम, एकदम गरीब आहे, बिलकुल गरीब आहे मित्रांनो.
एकदम गरीब आहे भाऊ. हा, बिलकुल गरीब.
क्वालिटी एकच नंबर आहे. कुठे हाकलून घ्या. यांचं
यांचे सांगायला एक लाख सत्तर आहे.
एक लाख सत्तर हजार.
हा.
लई किंमत झाली हो.
बैल बी आहे ना तशी, वस्तू बी आहे ना.
वस्तू बी एकदम उंच, एकदम माप मोठं आहे.
वस्तू तशी तर पैसे तसे होतील ना.
हा हा
माप मोठं आहे. शेतकऱ्यालाही की बैल गरीब आहे.
हा दावणील शोभण्यासारखे जोडे जोडी.
दावणील शोभण्यासारखी.
हा, दाताला कशी?
दाताला सहा सहा आहे दोन्ही.
सहा सहा आहे दोघी, दोघेही सहा सहा आहे.
हा, दोघी सहा सहा.
आणि या जोडीचे काय सांगताय समोरच्या?
त्याचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे फक्त.
पंच्याहत्तर हजार जोडीचे.
हा, जोडीचे चार चार दाते दोन्ही.
बघू शकता, फक्त पंच्याहत्तर हजारला जोडी आहे. चार चार दात आहे, कामाला चालू आहे, एकदम गरीब आहे.
हम्म.
पुढे हाकलायची का काम कामाला?
कुठे आहे आकला कामाला?
ओके एकदम कामाला.
ओके एकदम.
हा माल कुठला असतो आपला संपूर्ण?
अहो, माल तिकडचा असतो, मोरगुडचा.
मोरगुडचा का?
हा, निपाणी शंकेश्वर.
डिमांड आहे का मालाला?
हा, डिमांड म्हणजे जोपणीचा माल आहे, बिगर शिवळात चालते.
हो का? जुपणीचा माल आहे स्पेशल आणि ऍक्टिव्ह आहे एकदम.
माल पाहून शेतकऱ्यांचं मग ते आपल्याकडे बैल येतात, त्यांचे काय राहतात ते थोडे बरगड्या बुरगड्या उचकेल वाचकेल, त्याच्यामुळं माल शेतकरी घ्यायला कटाळा करतो.
माल चांगला आहे. हा हा कटाळा करतो.
या मालाला आवड नाही घेतो,
आवड नाही, आव आवडीने घेता.
आवडीने घेतो त्याला.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग रे मोबाईल नंबर आणि नाव सांग.
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो नऊ.
हा, करण भाऊला कॉल करा मित्रांनो आणि या जोड्या खरेदी करा. शाहरुख शेठ नमस्कार. कसा आहे कसा आहे आजचा बाजार?
नमस्कार दादा.
काय शेतकरी कसे मंदे आहे का?
आजचा बाजार मंद आहे, शेतकरी बी मंद आहे आता.
काय करावं मग आता, शेतकरी गिराईक येत नाही काय नाही.
गिरेक नाही तर मग काय करणार आता? घरी घेऊन जाऊ.
ऊस ऊसतोडीचं गिराईक आहे का काही?
गिरेक नाही आता सध्या नाही.
हा, काय सांगता जोडीची किंमत?
त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार.
हा,
प्युअर कामासाठी स्पेशल.
कोणत्याही कामाला हाकला त्यांना, मार्क्या पैशाची फुल गॅरंटी देऊ, फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी का? फुल गॅरंटी मार्के भाषेची.
हे बी
हे बी का?
तिथे सांगायचे पंच्याहत्तर आहे, पासष्ट हजारला देऊन टाकू.
हा, पासष्ट हजारला देऊन टाकायची.
पुरे झालेली हे त्यांचे बी सांगायचे पासष्ट आहे,
पूर्ण झालेली कामासाठी स्पेशल. यांचे सांगायचे पासष्ट हजार आहे, एकसष्ट हजारला देऊन टाकायचे.
एकसष्ट हजारला देऊन टाकू. हे बी एकसष्ट हजारला. हा,
स्पेशल कामासाठी. जुपणीच्या जोड्या आहे.
कामाचे बैल आहे.
हा, जुपणीचा माल आहे.
हा, फुल गॅरंटेड माल आहे, फुल गॅरंटेड.
हा, काय सांगता?
त्यांचे सांगायचे पासष्ट आहे, साठ हजारला देऊन टाकू.
सांगायचे पासष्ट, साठ हजारला.
सहा सात देवी
सहा सहा ते साठ हजार रुपयाला फक्त जोडी द्यायची.
साठ हजारला. हे पंचावन्नला देऊन टाकू.
ही पंचावन्न हजारला, पंचावन्न हजारला गावरान पेडा आहे.
हा, चार चार जाते गाडा वक्करला एकदम कम्प्लीट आहे.
गाडा वखरला एकदम कंप्लीट आहे. चार चार आहे का?
चार चार.
दाताला चार चार आहे. कामाला एक नंबर.
हा बापू आला पा, तो जोडीसाठी आला तो बी ऊस तोड आहे, त्याला द्यायची ही जोडी.
हा, त्याला द्यायची का?
हा, त्याला द्यायची.
शाहरुख शेठ आपला कॉन्टॅक्ट.
माझा कॉन्टॅक्ट पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
शाहरुख शेठ चाळीसगाव.
हा.
धन्यवाद. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दावणीला किती जोड्या आज?
एवढे दोनच आहे.
दोनच आहे का?
हो.
किती आणल्या होत्या आज?
काहीच नाही, हे बी आता घेतले इथं.
आत्ता घेतले का इकडं? द्यायचे आहे का?
मग देण्यासाठीच तर आणले आता हे.
हा, काय सांगताय?
सांगायला एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. डाय द्यायची किंमत आहे का?
करून कमी जास्ती.
कमी जास्त होईल ना? होईल कमी जास्त. एकच नंबर जोडी मित्रांनो.
गरीब आहे एकदम.
गरीब आहे एकदम. टायर गाडीला चालेल. बघू शकता, सगळ्या याला चालतील.
एकच नंबर मोठ्या मापात जोडी आहे. एक लाख पंचेचाळीस हजार सांगायचे. हा हा मग भाडू दिले का?
हा
नाही राहिले ते सहा सात आठ.
सहा सहा जाते का? गाडी वाखराला कंप्लीट आहे. काय किंमत आहे?
त्यांचे पंच्याण्णव हजार सांगायला,
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे.
ऐंशी देऊन टाकू.
ऐंशी हजाराला देऊन टाकायचे. यांची
सोड रे बैल, सोड रे बाहेर काढ.
ऐंशी हजार रुपयाला जोडीचे फायनल होऊन जातील.
पुढे वर दादा तांगाडत नाही ना.
पिंटू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज दावणीला किती वासर आहे?
दावणीला आहे ना दहा बारा वाजता आहेत ना.
दहा बारा वासर आहे का?
हो हो सुरू झाला.
बाजार सुरू झाला. दहा बारा वासर आहे संपूर्ण. आदात आहे का?
आता ते आता
काय सांगताय वासराचं?
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
जोड आहे का?
हो पंच्याऐंशी हजार रुपये, सत्तर हजारला फायनल करून टाकू.
पंच्याऐंशी हजार. हा, सत्तर हजारला देऊन टाकू आपण.
हो आता तो वासरे कम्प्लीट आहे एकदम, काही अडचण नाही.
आदत वासर आहे, स्पेशल शर्यतीसाठी.
हो
ही जोड आहे का?
हो हे जोड आहे.
हिचं काय सांगता?
तिथे सांगायला ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. हा, पासष्ट हजारला देऊन टाकू.
हां पासष्ट हजारला फायनल करून टाकू. हो
आदात वासर आहे, बघू शकता. माल कुठला आहे हा संपूर्ण?
माल कर्नाटकचा आहे, बागेवाडी.
बागेवाडी, कर्नाटकचा माल आहे. क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, एकच नंबर आहे. त्यांचं काय सांगितलं?
त्यांचे सांगायला पंच्याहत्तर पासष्ट हजारला देऊन टाकू.
ही जोड पासष्ट हजारला देऊन टाकायची. गाड्याला हाकलेले का?
नाही बच्चे आहे अजून, टांगा टोंगायला चालू आहे.
ब बच्चे अजून टांगे टुंग्याला चालू आहे. हे पुढल्या वासरांचे
हे साठ हजाराला देऊन टाकू फायनल. पासष्ट सांगायचे, साठला द्यायचे.
पासष्ट हजार सांगायचे, साठ हजारला देऊन टाकू आपण. एकच नंबर वासर आहे, आदत वासर आहे, टांग्या टुंग्याला चालू आहे. गिऱ्हाईक कसं आज?
गिऱ्हाईक आता बाजार चालू आहे त्याच्यावर आहे, गिऱ्हाईक चांगलं राहणार.
हा हा, चांगलं राहील आज.
हो
या जोडीचे काय सांगता?
त्यांचे ऐंशी हजार रुपये सांगायला, सत्तर हजारला देऊन टाकू.
ऐंशी हजार रुपये जोडीचे सांगायला आहे, सत्तर हजारला देऊ देऊन टाकायची.
हो
पूर्ण किती वासर आहे?
एक दोन तीन चार पाच बारा वाजता आहे पूर्ण.
पूर्ण बारा वासर आहे.
हो.
एकच नंबर क्वालिटीचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. अशा प्र हा अशा प्रकारचे वासरं जर घ्यायचे असेल चाळीसगाव बाजारमध्ये पिंटू भाऊला कॉल करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू भाऊ सपकाळ, नव्याण्णव बावीस एकसष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर.
हा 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 इडून पुढं वासरं असतील आम आपल्याकडं.
हो, ए- एकदम क्वालिटीचा माल आहे यूट्यूब पुढं आता.
इडून पुढं क्वालिटीचा माल येईल.
हो.
भाऊला बिंदास कॉल करा, अशा प्रकारचे वासरं खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. खलील भाई काय सांगता जोडीचे?
जोडीचे फक्त पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार आहे का? फक्त पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. कामाला बोली पूर्ण,
हा, गाडी वक्तरला चालेल.
गाडी वखर चालू आहे, जोडीले भारी.
सहा सात गोरे फक्त.
सहा सात आठ गोरे.
तर पंच्याण्णव हजार सांगायची,
हा पंच्याण्णव हजार सांगायचे, फायनल एक्क्याण्णव पर्यंत देऊन टाकायचे.
एक्क्याण्णव पर्यंत देऊन टाकू.
एकच नंबर वासर आहे, गरीब आहे एकदम.
चल, दोन जोड्या राहिले फक्त आता.
हा दोनच जोड्या राहिल्या.
हा, पुरे विकले जोड्या. हा, दोन जोड्या राहिले. सहा सात आहे.